भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी मागील महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक पाच ताब्यात घेण्याचा बराच प्रयत्न केला. मात्र माजी गटनेते आनंद चंदनशिवे, गणेश पुजारी यांच्या राजकीय आणि सामाजिक समीकरणांमुळे हा प्रयत्न अयशस्वी ठरला. आता या प्रभागात आमदार देवेंद्र कोठे यांनी सुद्धा लक्ष घातले आहे. प्रभाग क्रमांक सहामध्ये गणेश वानकर आणि मनोज शेजवाल यांचे एकत्रीकरण शिवसेनेला लाभदायक ठरले. यंदाच्या निवडणुकीत दोघे एकमेकांच्या विरोधात आहेत, त्यामुळे या दोन प्रभागातील लढती लक्षवेधी ठरतील. मागील निवडणुकीत प्रभाग क्रमांक पाच मधून बसपाच्या तिकिटावर आनंद चंदनशिवे, गणेश पुजारी, स्वाती आवळे, ज्योती बमगोंडे निवडून आले. यापैकी स्वाती आवळे आणि ज्योती बमगोंडे यांचा गट चंदनशिवे यांच्यापासून बाजूला झाला आहे. आमदार देशमुख यांनी नुकताच बाळे येथे कार्यक्रम घेऊन आपल्या चार समर्थकांना मैदानात उतरवण्याची तयारी दाखवली. आमदार देवेंद्र कोठे यांनी बिज्जू प्रधाने, सुभाष डांगे, मारुती तोडकरी यांना नुकतेच भाजपमध्ये आणले. त्यामुळे उमेदवारीवरून देशमुख आणि कोठे गटात संघर्ष होणार आहे. दुसरीकडे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटात सक्रिय असलेले आनंद चंदनशिवे यांची भाजपच्या दोन्ही आमदारांशी जवळीक आहे. त्यामुळे भाजपचे दोन आमदार चंदनशिवे यांच्या माध्यमातून कोणता डाव साधतात याकडे लक्ष असेल. रिपाईचे प्रदेशाध्यक्ष राजा सरवदे आणि कार्यकर्त्यात प्रभागात पुन्हा लढत घातल्यामुळे निवडणूक रंगतदार होणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.